आणि शिंदेंच्या दिल्ली वारीवरनं रोहित पवारांनी मोठा दावा केलाय. शिंदेंच्या कुटुंबियांना आयकर विभागाने नोटीस बजावली आहे आणि या संदर्भात कुरघोड्या होत आहेत म्हणून शिंदे दिल्लीला गेल्याचं रोहित पवार म्हणाले. तसंच महापालिका निवडणुकीतल्या जागा वाटपामध्ये भाजपा आपली bargaining power वाढवण्यासाठी शिंदेंना नोटीस पाठवतंय का, असा प्रश्नही रोहित पवारांनी उपस्थित केलाय. नोटीस मागे घेण्याच्या मोबदल्यात पालिका निवडणुकीत तडजोड करण्यासाठी शिंदेंवरती दबावाचं राजकारण सुरू आहे, असंही रोहित पवारांनी बोलून दाखवलं. तसंच शिंदेंना नोटीस मात्र अजितदादांच्या नेत्यांना का नाही, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला.
eknath shinde साहेबांच्या पक्षातल्या काही नेत्यांवर आणि कदाचित त्यांच्या कुटुंबियांवर सुद्धा इन्कम टॅक्सली काही नोटिसेस पाठवलेल्या आहेत. कदाचित eknath shinde साहेबांना असं वाटत असेल की आतल्या आत काही कुरघोड्या होत आहेत का, आणि त्याची स्पष्टता घेण्यासाठी कदाचित दिल्लीला eknath shinde साहेब गेले असावेत. दादांच्या पक्षाच्या नेत्यांकडे इन्कम टॅक्सच्या नोटिसेस जात नाहीत, पण eknath shinde साहेबांकडे जातात, हे मात्र त्या ठिकाणी आपल्याला अभ्यास करण्यासारखं आहे. कदाचित मुंबईचं इलेक्शन नाही तर eknath shinde साहेबांची ताकद कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं होतोय, असं कुठेतरी चित्र आता आपल्या सगळ्यांना बघायला मिळायला लागलेलं आहे.
तर अशा पद्धतीने आपण बघतोय की आज खूप मोठ्या प्रमाणावरती चर्चेला उधाण आलेलं आहे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या दिल्ली दौऱ्याच्या अनुषंगाने. आता रोहित पवारांनी सुद्धा या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिलेली आहे की शिंदेंच्या कुटुंबियातल्या काही लोकांना इन्कम टॅक्सची नोटीस आल्याच्या अनुषंगाने ही सगळी चर्चा असावी आणि त्याचबरोबर अजित पवारांच्या पक्षातल्या कोणाला मात्र ही नोटीस कशी गेली नाही हा अभ्यासण्याचा विषय असंही ते म्हणाले.